रचना, मी विचार करतोय की आपल्या मुलाचा पाचवा वाढदिवस आहे आणि तो आपण इतक्या धूमधडाक्यात साजरा करत आहोत. मग गावी आईला देखील फोन करतो, ती देखील तिच्या नातवाच्या वाढदिवसाच्या पार्टीमध्ये सामील होईल. तसंही गावी आई एकटीच असते, तिथे तिचं मन लागत नाही. जेव्हा बघावं तेव्हा स्वतःच्या नातवासोबत फोनवरून बोलणं करून दे असं बोलत असते, परंतु आपण तिचं जास्त बोलणं करून देत नाही. जेव्हा आपण आपल्या मुलाचा बर्थडे इतक्या धूमधडाक्यात साजरा करत आहोत, मग आईला फोन करणं गरजेचं आहे. उत्तमचं बोलणं ऐकून रचनाचं तोंड वाकडं होतं की गावावरून आईला बोलवण्याची काय गरज आहे, आपण आरूचं आईसोबत बोलणं करून देऊ. हे काय बोलतेस रचना, जेव्हा आपण आपल्या मुलाच्या बर्थडे पार्टीसाठी सर्वांना बोलवत आहोत, मग स्वतःच्या आईला बोलवायला नको का? उत्तम रचनाचं बोलणं ऐकत नाही आणि गावी स्वतःच्या आईला शकुंतलाला फोन करतो. मुलाचा फोन आला आहे हे पाहून आनंदाने शकुंतलाताई फोन उचलून बोलू लागतात, बेटा तू कसा आहेस? खूप दिवसांनी तुला आठवण आली. केव्हापासून तुझ्या फोनची वाट पाहत आहे. काल मी फोन केला होता, फोन सुनबाईने उचलला होता. सांगत होती की तू कोणत्या तरी कामामध्ये व्यस्त आहेस, त्यामुळेच बोलू शकत नाही. हो का आई, तू फोन केलेलास? मला तर समजलंच नाही आणि नाही मला रचनाने काही सांगितलं. शकुंतला ताईंना समजलं की कदाचित रचना सांगायला विसरली असेल. बेटा, 2 दिवसांनी नातवाचा वाढदिवस येणार आहे. एकदा वाढदिवस गावी येऊन माझ्यासोबत साजरा करा. मला देखील माझ्या नातवाचा वाढदिवस अगदी धूमधडाक्यात साजरा करायचा आहे. आपल्या शेजारी ते नाईक काकू आहेत ना, त्यांनी देखील त्यांच्या नातवाचा वाढदिवस अगदी धूमधडाक्यात साजरा केला आहे. सर्वांना बोलावलं होतं. माझं देखील मन करतं की मी देखील माझ्या नातवाचा वाढदिवस अगदी धूमधडाक्यात साजरा करावा आणि सगळ्या गावाला आमंत्रण द्यावं. रचना उत्तमच्या जवळच उभी होती. ती शकुंतलाबाईंचं सगळं बोलणं ऐकते आणि बोलू लागते, हो हो, गावामध्ये काय ठेवलंय वाढदिवस साजरा करायला? परिसरातील 4 बायकांना बोलावून नुसताच गोंधळ घालाल आणि औक्षण कराल, बस झाला वाढदिवस. तुम्हाला काय माहीत आजकाल मुलांचे वाढदिवस कसे साजरे केले जातात? उत्तम नाराज होऊन बोलू लागतो, आई माझ्याशी बोलते, तुझ्याशी नाही. मग तुला मध्ये बोलण्याची काय गरज आहे? आई, मी हे बोलत होतो की यावेळेला आरूचा वाढदिवस आम्ही इकडे साजरा करणार आहोत आणि तुला बोलवण्यासाठीच मी फोन केला होता. जर पुढे कधी संधी मिळाली तर आरूचा वाढदिवस तुझ्याच जवळ गावी नक्कीच साजरा करू आणि मग तुझी ही इच्छा तू पूर्ण कर. अच्छा बेटा, तू बर्थडे साजरा करत आहेस ही तर खूप आनंदाची गोष्ट आहे. आई, मी वाढदिवसाची तयारी करण्यासाठी 4 दिवसांची सुट्टी घेतली आहे. उद्या सकाळी तुला घ्यायला येईन, तू तयार राहा. आमच्या शहरापासून आपलं गाव 4 तासाच्या अंतरावर आहे. सकाळी 10-11 वाजेपर्यंत येईन, मग आपण लगेचच परत शहरात येऊ. असं बोलून उत्तम फोन ठेवून देतो. दुसरीकडे शकुंतलाच्या आनंदाला काहीच पारावार उरला नाही. मुलाने आणि सुनेने नातवाच्या वाढदिवसाला मला बोलावलं आहे. आनंदाने अगदीच पटापट ती कामं उरकू लागली. आज शकुंतलाताईंची सगळी कामं शताब्दी एक्सप्रेसप्रमाणे चालू होती. तसं तर नेहमी तिला गुडघेदुखीचा त्रास असायचा, पण आज तिला त्रासाची काही जाणीव झालीच नाही. सगळी कामं अगदी पटापट उरकून घेतली.
पटकन चुलीवर कढई चढवून आपल्या नातवासाठी बेसनाचे लाडू बनवू लागली, कारण मागच्या वेळेला जेव्हा आरू घरी आला होता तेव्हा त्याला बेसनाचे लाडू खूप आवडले होते. पूर्ण दिवस आजी बेसनाचे लाडू दे ना असं बोलत मागे फिरत असायचा. दुसऱ्या दिवशी सकाळ सकाळीच उत्तम त्याच्या आईला घ्यायला आला. आई पटापट सगळी कामं उरकत होती. आईचा तो आनंद पाहून उत्तम बोलू लागला, आई तुला माझ्याजवळ यायला इतकं आवडतं, मग तू माझ्यासोबत कायमस्वरूपी का येत नाही शहरात? किती वेळा मी सांगितलं आहे, परंतु प्रत्येक वेळेला तू नकार देतेस. मुलाचं बोलणं ऐकून शकुंतला विचार करू लागते. बेटा, तुझी तर इच्छा आहे की तुझी आई तुझ्यासोबत राहावी, परंतु सुनबाईला असं अजिबात वाटत नाही मी तुम्हा दोघांच्या सोबत राहावं. मागच्या वेळेला जेव्हा तुम्ही घरी आला होतात आणि मला तुमच्यासोबत यायला सांगत होतास तेव्हा सुनबाईने माझ्यामुळे तुझ्यासोबत किती मोठा वाद घातला होता आणि मग माझी अशी अजिबात इच्छा नाही की माझ्यामुळे मुलगा आणि सुनेमध्ये काही वाद व्हावा. आई, काय विचार करतेस? काही नाही बेटा, जेव्हापर्यंत माझे हातपाय चालू आहेत तेव्हापर्यंत मी गावीच राहीन आणि ज्या दिवशी माझे हातपाय काम करण्याचे थांबतील त्या दिवशी तर तू स्वतःच मला तुझ्यासोबत शहरात घेऊन जाशील. इतका विश्वास तर मला माझ्या मुलावर आणि सुनेवर नक्कीच आहे. अरे, मी माझ्या नातवासाठी काहीच भेटवस्तू घेतली नाही. शहरात गेल्यावर तू मला बाजारात घेऊन चल. गावामध्ये काहीही नीट मिळत नाही, चांगलं मिळत नाही. जरी एखादं छोट्या मोठ्या दुकानातून काही घेतलं तर माहीत नाही सुनबाईला आवडेल की नाही. ठीक आहे आई, इथून काहीच घेऊ नकोस, माझ्यासोबत शहरात चल. एके दिवशी तुला बाजारात घेऊन जाईन, मग तुला जे पाहिजे ते तू तुझ्या नातवासाठी घे. त्यानंतर उत्तम आईला घेऊन शहराकडे रवाना झाला. दुपारी 3 वाजेपर्यंत दोघेही घरी पोहोचतात. घरी जाऊन पाहतात तेव्हा रचना तिच्या खोलीमध्ये अगदी आरामात झोपलेली असते. खूप वेळ दरवाजा ठोठावल्यानंतर रचना खोलीतून बाहेर येते. तेव्हा फॉर्मॅलिटी म्हणून शकुंतला ताईंच्या पायांना स्पर्श करते आणि सांगते, आरू रडतोय, त्याला पाहून येते. असं बोलून ती तिच्या खोलीत निघून जाते. आई, इथे ये, सोफ्यावर बस, मी तुझ्यासाठी चहापाणी घेऊन येतो. ठीक आहे बेटा, असं म्हणून शकुंतला ताई सोफ्यावर बसतात. उत्तम आईसाठी पहिल्यांदा पाणी आणतो आणि मग चहा बनवतो. तेव्हा खोलीतून रचना आवाज देते, उत्तम, जर चहा बनवतोस तर माझ्यासाठी देखील बनव. खरं तर आज आरू सकाळपासून खूपच चिडचिड करतोय, मला सोडतच नाही. उत्तम काहीच बोलत नाही आणि तिघांसाठी चहा बनवतो. चहा प्यायल्यानंतर शकुंतलाताई सुनबाईला म्हणतात, सुनबाई, जर आरू झोपला नसेल तर त्याला माझ्याजवळ पाठव, मला त्याला भेटायची खूप इच्छा आहे. सोबतच मी त्याच्यासाठी त्याच्या आवडीचे बेसनाचे लाडू बनवून आणले आहेत, त्याला खूप आवडतात ना. आई, तो खूप मुश्किलीने झोपला आहे, जेव्हा तो उठेल तेव्हा तुम्ही त्याला भेटा. उत्तमला रचनाचा तो चिडलेला स्वभाव चांगलाच ठाऊक होता. त्याला समजलं होतं की रचना का चिडली आहे. तिला माझी आई घरात आली आहे हे अजिबात आवडलं नाही. परंतु थोड्याच वेळात अरू स्वतःच खोलीतून बाहेर आला आणि समोर आजीला पाहून धावतच आजीला मिठी मारली. आजी, तू कधी आलीस? मला समजलं देखील नाही. बेटा, आत्ताच आले आहे. अगदीच प्रेमाने शकुंतला ताईने स्वतःच्या नातवाला मिठी मारतात, खूप जास्त प्रेम देतात.
मग डब्यातून बेसनाचे लाडू काढून नातवाकडे देतात आणि बोलू लागतात, घे आरू, तुला बेसनाचे लाडू खूप आवडतात ना, बघ तुझ्यासाठी मी किती लाडू बनवून घेऊन आले आहे, भरपूर खा. आरू एका दमातच अख्खा लाडू खाऊन टाकतो आणि दोन्ही हातामध्ये एक एक लाडू घेतो. तेव्हा रचना जरा चिडून बोलू लागते, आई त्याला इतके लाडू देऊ नका, पोट खराब होईल, इतकं गोड खाल्लं तर पोट दुखणारच ना. दोन्ही हातातून लाडू घेऊन पुन्हा ते लाडू रचना डब्यात ठेवते. आरू रडू लागतो, परंतु रचना तरीही ऐकत नाही. उत्तमला रचनाचं ते वागणं अजिबातच आवडत नाही. खोलीत रचनाला काहीतरी सांगायला येतो तेव्हा रचना लगेच बडबडायला सुरुवात करते की याचमुळे मी तुझ्या आईला इथे बोलवत नाही, माझ्या मुलाला अगदीच बिघडवून टाकते. इतके सारे गोड लाडू खायला देण्याची काही गरज आहे का? उद्या जर दात दुखायला लागले दवाखान्यात घेऊन जावं लागेल. उत्तम रचनाचं बोलणं मध्येच अडवत बोलू लागतो, हे काय बोलतेस रचना? आईने घरी बनवलेले गावठी तुपाचे लाडू आहेत ते. ते लाडू खाल्ल्याने दात दुखतील की नाही माहीत नाही, परंतु तू ही सकाळ संध्याकाळ तर चॉकलेट खायला देतेस, त्यामुळे काही नाही होत का? खरं सांगू का तर दात चॉकलेट खाल्ल्यानेच खराब होतात, नाही लाडू खाल्ल्याने. तुला तर फक्त मूड खराब करण्याची संधी पाहिजे असते. आईला भूक लागली आहे, आम्हा दोघांसाठी जेवण वाढ, असं रागात उत्तम म्हणतो. रागात आणि आश्चर्यचकित होऊन रचना बोलू लागते, तुम्ही दोघं घरून जेवून नाही आलात? मी तर फक्त माझ्यासाठी आणि आरूसाठीच जेवण बनवलं, तुम्हा लोकांसाठी जेवण बनवलं नाही. मला वाटलं तुम्ही दोघेही गावावरून जेवून याल. रचना, तुला इतकं तर समजायला पाहिजे की आईला मी गावावरून 12 वाजता घेऊन निघालो. जर आई जेवण बनवत राहिली असती तर आम्हाला येता येता रात्र झाली असती. तुझ्या आळशीपणाची देखील हद्द आहे, जरा देखील तुझ्यामध्ये कॉमन सेन्स नाही का? जेव्हा आम्ही गावावरून येऊ तेव्हा आम्ही जेवण करणारच ना. स्वतःच्या आळशीपणामुळे तू जेवण बनवलं नाहीस. हे ऐकून रचना खूपच चिडते. हो हो, आता तर तुझी आई आली आहे, मग तू आता माझ्यासोबत रोज कोणत्या ना कोणत्या गोष्टीवरून वाद घालशीलच. सुनबाईचा आवाज ऐकून शकुंतलाताई आवाज देत बोलू लागतात, अरे बेटा, मला भूक नाही, तसंही माझं पोट 2 दिवसापासून थोडं खराब आहे, मी जेवणार नाही. सकाळी नाश्ता देखील खूप भारी केला होता, एखादा लाडू खाईन आणि पाणी पिते, आता डायरेक्ट रात्रीचं जेवण करेन. मुलगा आणि सुनेमध्ये वाद वाढू नये म्हणून शकुंतलाताई जेवणासाठी नकार देतात. दुसऱ्या दिवशी रचना उत्तमला बोलते, मला आज बाजारात घेऊन चल, मला थोडी शॉपिंग करायची आहे. उत्तम अगदी आनंदाने बोलतो, ठीक आहे रचना, तू तयार हो. तसंही मागच्या आठवड्यात ऑफिसमध्ये खूपच व्यस्त होतो, त्यामुळे वाढदिवसाची काहीच तयारी करू शकलो नाही. खरं तर सगळ्यांना आपण आमंत्रण दिलं आहे, परंतु आपली स्वतःचीच तयारी बाकी आहे. आपण जो हॉटेल पार्टीसाठी बुक केला होता एकदा त्याचा मेन्यू देखील ठरवून येऊ आणि तुला जी काही शॉपिंग करायची असेल ती कर. आई, मी सकाळी नाश्ता तर बनवला होता, दुपारचं जेवण तुम्ही बनवा, माझा तर पूर्ण दिवस आज शॉपिंग करण्यातच जाणार आहे. ठीक आहे सुनबाई, तू काळजी करू नकोस, जा, जाऊन आरामात तुझी तयारी कर. आता तर मी घरी आली आहे, मी सर्व काही सांभाळून घेईन.
जेव्हा मुलगा आणि सुनबाई शॉपिंगसाठी निघतात तेव्हा शकुंतला ताईंना आठवतं की त्यांना देखील आरूसाठी गिफ्ट घ्यायचं आहे. तेव्हा ती मुलाला बोलते, बेटा मला देखील आरूसाठी काहीतरी घ्यायचं होतं. हे ऐकून रचना वैतागून बोलते, हो आई, मग पैसे द्या ना, आम्ही बाजारातून त्याच्या आवडीचं सामान घेऊन येऊ. तुम्हाला आमच्यासोबत यायची काय गरज आहे? बेटा, मी तर सोबत येण्याबद्दल काही म्हणालेच नाही. ठीक आहे, तसंही मला आरूसाठीच काहीतरी घ्यायचं होतं. जर तू त्याच्या आवडीचं घेऊन येणार असशील तर मी तुला त्याचे पैसे देईन. यापेक्षा चांगली गोष्ट कोणती असेल? पण आई, तू तर म्हणाली होतीस ना की तू स्वतः आरूसाठी गिफ्ट घ्यायला येशील. पुन्हा वाद होऊ नये म्हणूनच शकुंतलाताई बोलू लागली, बेटा जर सुनबाई तिच्या आवडीने गिफ्ट घेऊन आली तर ते अजूनच चांगलं होईल. असं बोलून शकुंतलाताई सुनबाईच्या हातामध्ये 2000 रुपये ठेवतात. दुसऱ्या दिवशी आरूचा वाढदिवस असतो. अगदी धूमधडाक्यात आरूच्या वाढदिवसाची तयारी चालू असते. पूर्ण अंगणात आरू देखील अगदी धावाधाव करत असतो. कधी आजीला उचलून घ्यायला सांगतो तर कधी बाबांना उचलून घ्यायला सांगतो. उत्तमने त्याच्या ऑफिसमधल्या सर्व लोकांना बोलावलेलं असतं. सर्व नातेवाईक देखील आलेले असतात. सोबतच रचनाचे माहेरचे देखील सगळे लोक आलेले असतात. संध्याकाळ होता होता सर्व लोक जमा होतात. शकुंतलाताई हॉलमध्ये जायला तयार होत्या तेव्हा धावत धावत आरू आजीजवळ येतो आणि तिच्या साडीवर कोल्ड्रिंक सांडवतो, ज्यामुळे शकुंतलाताईंची पूर्ण साडी खराब होते. लाईट शेडची साडी होती, त्यामुळे डाग ठिकठिकाणी दिसत होते. पाण्याने धुवून देखील ते जात नव्हते. शकुंतलाताई सुनबाईजवळ जाते आणि बोलू लागते, बेटा बेटा, माझी पूर्ण साडी खराब झाली. आता माझ्याजवळ इतकी सुंदर दुसरी साडी नाही. जर तुझ्याजवळ एखादी साडी असेल तर मला नेसायला दे. इतक्या लवकर मी बाजारात जाऊन साडी विकत घेऊन येऊ शकत नाही. आई, माझ्या साड्या तुमच्याप्रमाणे स्वस्त नाहीत. प्रत्येक साडी ड्रायक्लीन होऊन येते आणि तुम्हाला तर साडी नेसण्याचा काही सेन्सच नाही. स्वतःच्या साडीवर कोल्ड्रिंक सांडवलं, अजून तर फंक्शन सुरूही झालं नाही. मग विचार करा, पूर्ण फंक्शनमध्ये माझी साडीची काय अवस्था कराल. बाहेर उभा असलेला उत्तम आई आणि बायकोचं हे सर्व बोलणं ऐकतो. लगेचच तो जवळच्या दुकानात जातो आणि आईसाठी एक साडी घेऊन येतो. जेव्हा परत येतो तेव्हा रचना उत्तमच्या हातामध्ये एक पॅकेट पाहते आणि विचारू लागते, यामध्ये काय आहे? तेव्हा उत्तम बोलू लागतो, अरे तुम्ही लोक लवकरात लवकर हॉटेलला पोहोचा, तिथे सगळे नातेवाईक येऊ लागले आहेत, त्यांच्या स्वागतासाठी कोणीतरी पाहिजे ना. आपण दोघेही अजून इथेच आहोत, हे ठीक नाही वाटत. आणि रचनाला पटापट गाडीत बसवतो. आईला मी मागून घेऊन येतो. पूर्ण घर व्यवस्थित बंद कर. हो हो, मी पूर्ण घर व्यवस्थित लॉक करून येईन, तू काळजी करू नकोस. असं म्हणून आईचा हात पकडून तो तिच्या हातात साडीची पिशवी ठेवतो आणि सांगतो, आई लवकर ही साडी नेस, तुझ्यासाठी नवीन साडी घेऊन आलो आहे. गाडीत बसलेली रचना हे सर्व पाहते आणि अगदीच रागाने लालबुंद होते. गाडीतून खाली उतरून सरळ आतमध्ये येते आणि त्या पिशवीतून साडी काढत बोलते, उत्तम, आईसाठी नवीन साडी घेऊन आला आहेस, एकदा मला विचारलं देखील नाहीस. खूपच आईचं करतोस, नेहमीच मम्माच बॉय राहतोस.
स्वतःच्या आईसाठी सर्व काही करायचं होतं तर माझ्यासोबत लग्न का केलंस? जर आईचं सर्व ऐकायचं होतं मग माझी काय गरज आहे? रचना, हे तू काय बोलतेस? रचना, हे तू कसं बोलतेस? तुझी जागा वेगळी आहे आणि आईची जागा वेगळी आहे. मी तुला कधी कोणती गोष्ट खरेदी करण्यासाठी नकार दिला आहे का? काल तुला जितकी शॉपिंग करायची होती तेवढी शॉपिंग मी तुला करून दिली. सांग तू, एकदा तरी मी तुला अडवलं आहे का? पण आज जेव्हा मी आईसाठी काही पैशांची साडी घेऊन आलो आहे त्यावर तू इतकी चिडतेस. उलट काल तू 30,000ची शॉपिंग करून आलीस आणि आईला काहीच आणलं नाही, त्यावर आई काहीच म्हणाली नाही. घरामध्ये आरामात राहायला शिक, समाधानी राहायला शिक. प्रत्येक गोष्टीमध्ये तुलना करू नकोस. आई आई असते आणि बायको बायको असते. मी दोघांनाही खुश ठेवण्याचा पुरेपूर प्रयत्न करतोय. जर तुझ्यासाठी नवरा म्हणून कुठे कमी पडत असेल तर मला नक्कीच सांग. इतक्या चांगल्या प्रसंगी देखील मुलगा आणि सुनेमध्ये पुन्हा वाद होऊ लागला. हे पाहून शकुंतलाताईंना खूप वाईट वाटलं. साडी एका बाजूला ठेवून बोलू लागतात, बेटा, माझी ही साडी सुकली आहे. आता ही साडी नेसायला मला काहीच प्रॉब्लेम नाही. तू ही साडी सुनबाईला दे. नाही आई, ही साडी मी तुझ्यासाठी घेऊन आलो आहे आणि तूच ही साडी नेसशील. मी इतके पैसे कमावतो, त्यातून तुझ्यासाठी एक साडी खरेदी करण्यासाठी देखील मला माझ्या बायकोला विचारावं लागेल. बायकोला लाखो रुपयांची खरेदी करून देतो तेव्हा तू काहीच बोलत नाहीस. आणि हे सर्व रचनाला समजायलाच पाहिजे. मी अगदी आनंदाने तिच्या सगळ्या मागण्या पूर्ण करतो, हे तिला दिसत नाही का? आईसाठी एक साडी घेऊन आलो तर तिला लगेच खटकलं. रचनाला तिचा हा स्वभाव बदलावाच लागेल. तिचा हा स्वभाव मला अजिबात आवडत नाही. शकुंतलाताई कसंबसं करून ते वातावरण शांत करतात. सुनबाईला हॉटेलला पाठवतात आणि मुलाला देखील शांत करतात. शकुंतलाताई विचार करतात, माझ्यामुळे मुलगा आणि सुनेमध्ये सारखा वाद होतोय. नातवाचा वाढदिवस झाला की लगेच गावाला परत जाईन, इथे अजिबात थांबणार नाही. परंतु इथे मुलाने तर त्यांच्यासाठी दुसराच काहीतरी विचार केला होता. उत्तम एक खूपच समजूतदार आणि चांगला मुलगा होता. तो त्याच्या नवऱ्याचे कर्तव्य देखील अगदी व्यवस्थित पार पाडत होता आणि सोबतच आईचा मानसन्मान देखील अगदी व्यवस्थित राखत होता. कोणा एकाला खुश करण्यासाठी तो दुसऱ्याला दुःखी करू इच्छित नव्हता. त्यामुळेच मनातल्या मनात रचनाला धडा शिकवण्याचा निर्णय घेतो, कारण की तो रचनाच्या या छोट्या मोठ्या गोष्टींमुळे खूपच दुःखी झाला होता. आरूचा वाढदिवस अगदीच धूमधडाक्यात साजरा होतो, जिथे रचनाचे आई पप्पा, नातेवाईक आणि शेजारचे लोक देखील आलेले असतात. रचनाचे आई वडील त्या शहरात राहतात ज्या शहरात रचना आणि उत्तम राहतात. वाढदिवसाची पार्टी झाल्यानंतर सर्व लोक घरी परत येतात. रचना पूर्ण पार्टीमध्ये स्वतःच्या सासूवर तोंड फुगवून बसली होती. ना त्यांच्यासोबत व्यवस्थित बोलली, ना त्यांना काही खाण्याबद्दल विचारलं. तर दुसरीकडे उत्तम सगळीकडे समतोल राखण्याचा प्रयत्न करत होता. दुसऱ्या दिवशी शकुंतलाताई सुनबाई आणि मुलाला सांगते, बेटा, आता आरूचा वाढदिवस झाला आहे, मला आता परत गावी जायला पाहिजे. हे ऐकून रचना खूपच खुश होते. परंतु उत्तम बोलू लागतो, आई, तू गावाला जाऊन काय करशील? तसंही बाबांना जाऊन 4 वर्ष झाली आहेत. 4 वर्षांपासून तू गावामध्ये एकटी आहेस आणि तुझी काळजी घ्यायला कोणी नाही. जर एखाद दिवशी तब्येत खराब झाली तर तुझी काळजी घ्यायला देखील कोणी नाही. आता तू कुठेही जाणार नाहीस, माझ्याजवळ शहरातच राहशील. जेव्हा तुझा मुलगा आणि सुनबाई आहेत तेव्हा गावात एकटी राहण्याची काय गरज आहे?
हे ऐकून रचनाच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला. ती रागाने भडकून बोलू लागली, यांना गावात राहण्याने काय प्रॉब्लेम आहे? सध्या तरी आपण त्यांना आपल्यासोबत ठेवू शकत नाही. रचना, मी माझ्या आईला माझ्यासोबत का ठेवू शकत नाही? आणि तुला माझ्या आईमुळे काय प्रॉब्लेम आहे? खरं तर जेव्हा ती घरात राहते तेव्हा ती तुझ्या किती कामात मदत करते. तू अगदीच आरामात कुठेही ये जा करू शकतेस. किचनमध्ये देखील ती तुझी किती मदत करते. मी आईला गावी परत पाठवणार नाही, हा माझा शेवटचा निर्णय आहे. उत्तमचा राग पाहून रचना थोडी शांत होते, कारण याआधी उत्तमला इतकं रागावलेलं तिने कधीच पाहिलं नव्हतं. उत्तम आईचा हात पकडून खोलीत घेऊन जातो आणि बोलू लागतो, आई तुझ्या अंगात तर ताप आहे आणि तू सांगितलं देखील नाहीस. चल तुला आत्ता डॉक्टरकडे घेऊन जातो. अरे नाही बेटा, डॉक्टरला दाखवण्याची गरज नाही. मी तापाची गोळी घेतली आहे आणि रात्री त्याचा फरक देखील पडला होता. आता सकाळी नाश्ता करून पुन्हा औषध घेईन तेव्हा ठीक होईन. असं बोलून शकुंतलाताई खोलीमध्ये आराम करण्यासाठी निघून गेली. इकडे उत्तम देखील त्याच्या ऑफिसला निघून गेला. संध्याकाळी उत्तम ऑफिसवरून घरी परत आला तेव्हा पाहिलं तर रचना अगदी नटून थटून कुठेतरी जाण्यासाठी तयार बसली होती. रचना, कुठे जात आहेस का? हो, आज माझ्या आईने आपल्या दोघांना डिनरसाठी बोलावलं आहे. तू देखील लवकर लवकर फ्रेश होऊन कपडे चेंज कर. 15-20 मिनिटात निघूया आपण. रचना, तुझ्या आईकडे मी येऊ शकत नाही. तेव्हा रागावून रचना बोलू लागते, का तू का नाही येऊ शकत? रचना, आईची तब्येत ठीक नाही, मी तिला एकटीला सोडून जाऊ शकत नाही. आईना थोडासा ताप तर आहे आणि म्हातारपणात थोडीफार तब्येत वर खाली होतच असते. म्हातारपणात हे सर्व चालूच असतं. तू फक्त तुझ्या आईचाच विचार करतोस आणि माझ्या आईचं काय, जिने मला फोन करून डिनरसाठी आमंत्रण दिलं आहे. रचना, आईचा फोन तुला आला होता, मला नाही. आणि मला तर याबद्दल काही माहीतच नव्हतं. जर तुला जायचं असेल तर मी तुला अडवणार नाही, परंतु मी माझ्या आईला या अवस्थेत सोडून कुठेही जाणार नाही. असं बोलून तो आईच्या खोलीत आईच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी निघून जातो. रचना तर सकाळपासूनच चिडलेली होती. जेव्हा उत्तम तिच्या आईच्या घरी जायला नकार देतो तेव्हा ती अगदीच रागाने लालबुंद होते आणि चिडत बोलू लागते, मला माहीत नव्हतं की तू इतका आई आई करतोस. जर मला माहीत असतं तर मी तुझ्यासोबत लग्न केलंच नसतं. पूर्ण आयुष्य स्वतःच्या आईसोबतच राहायचं. काय गरज होती तुला लग्न करायची, जेव्हा पूर्ण वेळ फक्त आई आईच करायचं होतं तर? माहीत नाही एकटेपणात आईसोबत काय बोलत असतोस. एखादा तुम्ही लोक काय बोलत असता? नक्कीच माझ्याबद्दल वाईटच बोलत असाल. जेव्हापासून तुझी आई आली आहे तेव्हापासून तू मला खूप कमी वेळ देतोस. रचना, ही तर तुझी नेहमीची सवय आहे. जर मी आईसोबत थोड्या गप्पा गोष्टी केल्या तर तुझं तोंड लगेच वाकडं होतं आणि नेहमीच तुला हे वाटतं की मी आईकडे तुझ्याबद्दल वाईट सांगत आहे. अरे तुझ्याशिवाय देखील जगात खूप साऱ्या गोष्टी आहेत बोलण्यासाठी, आणि तुझ्याबद्दल वाईट का सांगू? रचना, मी तुला फक्त इतकंच सांगतोय की आईची तब्येत ठीक नाही. मी तिला एकटीला सोडून कुठेच जाणार नाही. नंतर कधीतरी तुझ्या घरी जाऊ. रागामध्ये रचना कॅब बुक करून तिच्या माहेरी निघून जाते. खोलीत येऊन उत्तम बोलू लागतो, आई चल, मी तुला डॉक्टरकडे घेऊन जातो.
डॉक्टरकडून चेकअप करून आल्यानंतर शकुंतलाताई मुलाला बोलतात, बेटा, तू माझं डॉक्टरकडून चेकअप करून घेतलंस आणि आता माझी तब्येत देखील ठीक आहे. तू सुनबाईच्या माहेरी जा, तिच्या आईने इतक्या प्रेमाने बोलावलं आहे. जर गेला नाहीस तर सर्वांना वाईट वाटेल. आई, त्यांना माहीत नव्हतं का की घरामध्ये माझी आई आली आहे? मग तिच्या आईने फक्त आम्हा दोघांना जेवणासाठी का बोलावलं? तुला देखील त्या बोलावू शकल्या असत्या. हे सर्व रचनाचंच काम आहे, मला सर्व समजतंय. जाऊ दे बेटा, जे काय असेल, गोष्टी जास्त वाढवायच्या नसतात. आईने हट्ट केल्यामुळे उत्तम रचनाच्या घरी जातो आणि सर्वांसोबत अगदी प्रेमाने बोलतो. उत्तम रचनाच्या आईवडिलांना खूप मानसन्मान देतो. रात्री 10 वाजेपर्यंत दोघेही घरी परत येतात. ते पूर्ण रात्र उत्तमला झोप लागत नाही, कारण की सर्व काही चांगलं करून देखील त्याची बायको खुश होतच नाही. नेहमीच तक्रारी करत राहते की तू मला कधीच वेळ देत नाहीस, नेहमीच आई आई करत राहतोस. खरं तर तिला स्वतःचंच काही दिसत नाही. घरामध्ये आई असून देखील ती माझ्या आईसोबत 5 मिनिटं देखील बोलत नाही आणि माहेरी 5-5 तास माहेरच्या लोकांसोबत फोनवर बोलत बसते. माहेरच्या लोकांसोबत 5-5 तास बोलत फोनवर चिकटलेली असते, तेव्हा मी काहीच बोलत नाही. आता पाणी डोक्यावरून चाललं आहे, मला काहीतरी करावंच लागेल. सकाळी उठून उत्तम रचनाला बोलू लागतो, रचना, तू नेहमी तक्रार करतेस ना की मी तुला वेळ देत नाही, त्यामुळे आज मी तुझ्यासाठी सुट्टी घेतली आहे. आपण दोघंही पिक्चर बघायला जात आहोत, तयार हो. हे ऐकून रचना अगदी आनंदाने मूवीला जाण्यासाठी तयार होते. इतक्यातच रचनाच्या माहेरून तिच्या आईचा फोन येतो. रचना, तुझ्या बाबांची तब्येत अचानक खराब झाली आहे, लवकर घरी ये. उत्तम, मला माझ्या आईच्या घरी घेऊन चल, बाबांची तब्येत खराब झाली आहे, त्यांना बघायला जायचं आहे, त्यांना डॉक्टरकडे घेऊन जायचं आहे. रचना, तुझ्या बाबांचं वय झालं आहे, म्हातारपणात तर हे सर्व चालूच असतं आणि तुझी आई आहे ना त्यांना पाहायला. आज तर मी तुझ्यासाठी सुट्टी घेतली आहे. तसंही नेहमी तुझीच तक्रार असायची की मी तुला वेळ देत नाही. माझा आजचा पूर्ण दिवस, पूर्ण वेळ तुझाच आहे. उगाचच तुझ्या बाबांना डॉक्टरकडे घेऊन जाण्यासाठी आपला वेळ वाया घालवणार नाही. हे काय बोलतोस तू उत्तम, माझे बाबा आजारी आहेत आणि तुला मूवी पाहण्याची, फिरण्याची काळजी आहे. उत्तम रचनाचं काहीच ऐकत नाही, तिला फिरायला घेऊन जातो. दुसरीकडे अगदी गुपचूपपणे सासरी फोन करून स्वतःच्या सासऱ्यांच्या तब्येतीची चौकशी करतो की तिकडे सर्व काही ठीकठाक आहे ना. परंतु दुसरीकडे रचनाचं मन मूवी पाहण्यात कमी आणि माहेरी जास्त असतं. एकदा फोन करून त्यांना विचारते, असं बोलून रचना फोन लावते. नाही रचना, आता तू कुठेही फोन करणार नाहीस, फक्त आणि फक्त मला वेळ दे. रचनाचा पुन्हा हिरमोड झाला. मग मूवी पाहिल्यानंतर दोघेही बाहेर आले. जेवतच होते की रचनाच्या फोनवर तिच्या आईचा फोन आला. आईचा फोन कट करून उत्तमने रचनाचा फोन स्विच ऑफ केला. हे सर्व पाहून रचनाला खूप मोठा धक्का बसतो. ती बोलू लागते, ही काय पद्धत आहे, ही वागण्याची काय पद्धत आहे उत्तम? माझ्या माहेरी माझ्या बाबांची तब्येत ठीक नाही आणि तू मला त्यांच्यासोबत बोलू देखील देत नाहीस. मी तुझ्यासोबत लग्न केलं आहे, तू मला विकत घेतलं नाहीस, ज्यामुळे मी माझ्या आईवडिलांची त्यांच्या सुखदुःखात साथ देऊ शकत नाही. तुला माहीत आहे मी माझ्या आईवडिलांची एकुलती एक मुलगी आहे, त्यामुळे अशा आजारपणात त्यांची काळजी घेणं हे माझं कर्तव्य आहे.
तू मला त्यांची काळजी घेण्यापासून अडवू शकत नाहीस. अगदीच बरोबर बोललीस रचना. मी देखील इतक्या वर्षांपासून तुला हेच समजावत आलो आहे की मी तुझ्यासोबत लग्न केलं आहे, तू मला विकत घेतलं नाहीस, ज्यामुळे मी तुझ्या इशाऱ्यांवर नाचत राहीन. जर तुझ्या इशाऱ्यांवर नाचलो नाही तर तू घरात गोंधळ घालतेस, वाद घालतेस. मी देखील माझ्या आईचा एकुलता एक मुलगा आहे आणि माझ्याशिवाय तिचा दुसरा कोणताच आधार नाही. बाबा देखील नाहीत. तुझ्या बाबांजवळ कमीत कमी तुझी आई तरी आहे. नवरा बायकोची जोडी एकमेकांसोबत आहे. माझ्या आईजवळ तर बाबा देखील नाहीत. जर मी तिची साथ दिली नाही तर कोण देणार? जर मी माझ्या आईला साथ दिलेली तुला आवडत नसेल तर तू देखील तुझ्या आईवडिलांना साथ देऊ नकोस. त्यांना त्यांच्या अवस्थेवर सोडून दे आणि प्रत्येक गोष्टीवर ममाजगल होऊ नकोस. आता तुझं लग्न माझ्यासोबत झालं आहे, त्यामुळे तुला माझ्या हिशोबानंच चालावं लागेल. याआधी मी तुला कधीही तुझ्या माहेरी जायला अडवलं नाही. जेव्हा तुझं मन व्हायचं तू जायचीस, परंतु तुला स्वतःसाठी सगळं स्वातंत्र्य पाहिजे. परंतु सगळ्या गोष्टींची बंधनं फक्त माझ्यावरच लावतेस, त्यामुळे यापुढे हे चालणार नाही. तुझी आई आई आहे आणि माझी आई परकी आहे का? हा भेदभाव मला सहन होणार नाही. जेव्हा तू माझ्या आईची सेवा करू शकत नाहीस, तिच्यासोबत नीट वागू शकत नाहीस, तर मी देखील तुझ्या आईवडिलांना साथ देणार नाही. एकतर तू स्वतःला बदलण्याचा प्रयत्न कर, नाहीतर तुझं सामान पॅक करून कायमस्वरूपी तुझ्या माहेरी निघून जा. उत्तमचं ते रूप पाहून रचना अगदी दंग झाली. थोड्या वेळासाठी तिची बोलतीच बंद झाली. विचार करू लागली, उत्तम अगदीच बरोबर बोलतोय. त्याच्या आईची तब्येत खराब होती, तरी देखील मी त्याच्या आईला सोडून माझ्या माहेरी गेले. एकदा त्यांच्या अंगाला हात लावून पाहिलं नाही किंवा त्यांना विचारलं नाही की तुमची तब्येत कशी आहे. आणि या उलट जेव्हा माझ्या माहेरी माझ्या आईची तब्येत खराब होते तेव्हा मी धावत धावत जाते आणि आशा करते की उत्तमने देखील माझ्या आईवडिलांची पुरेपूर सेवा करावी. हॉटेलच्या टेबलावर पूर्ण जेवण ठेवलं होतं, परंतु आज रचनाचं ते जेवण जेवण्याचं मनच करत नव्हतं. डोळ्यातून अश्रू वाहू लागले. चेहऱ्यावरून असं वाटत होतं की ते अश्रू पश्चातापाचे अश्रू आहेत. उत्तम समोर हात जोडून रचना बोलू लागली, उत्तम, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे, जे मी तुझ्या आईमध्ये आणि माझ्या आईमध्ये इतका भेदभाव केला, परंतु आज माझे डोळे उघडले आहेत. आजपर्यंत मी तुझ्या आईसोबत जो व्यवहार केला आहे तो खूप चुकीचा होता. आज मी तुझ्या आईसोबत जे वागले ते खूप चुकीचं होतं. खूप वेळ रचना रडत राहते. उत्तम रचनाला असं रडताना पाहतो तेव्हा तो एक टिश्यू पेपर उचलून रचनाच्या गालांवरून वाहणारे अश्रू पुसतो आणि रचनाला माफ करतो. बोलू लागतो, चल रचना, लवकर लवकर जेव, मग आपण तुझ्या माहेरी जाऊया. बाबांना एका चांगल्या डॉक्टरला दाखवायचं आहे. हे ऐकून रचना पटापट जेवण पूर्ण करते, पटापट जेवण संपवते आणि आपल्या माहेरी निघून जाते. माहेरी जाऊन पाहते तर उत्तम किती प्रेमाने तिच्या वडिलांचा हात पकडून डॉक्टरकडे घेऊन जात आहे, त्यांची पूर्ण देखभाल करत आहे. कधी औषध घेण्यासाठी धावपळ करतो तर कधी बाबांच्या डोक्यावरून हात फिरवत असतो. हे सर्व पाहून पुन्हा एकदा रचनाच्या डोळ्यात अश्रू येतात. मी किती वेडी होते, किती भेदभाव करत होते.
उत्तमने कधीही माझ्या आईवडिलांसोबत भेदभाव केला नाही, नेहमीच मला आनंदी ठेवण्याचा प्रयत्न केला, परंतु मी त्याला समजून घेण्यामध्ये खूप उशीर केला आहे. थोड्या वेळाने रचना उत्तमला बोलते, आता बाबा ठीक आहेत, चल आपण घरी जाऊया. उत्तम म्हणतो, जर तुला तुझ्या आईवडिलांजवळ थांबायचं असेल तर थांबू शकतेस, मी आईजवळ एकटाच जातो. नाही उत्तम, बाबांची तब्येत ठीक आहे आणि त्यांच्यासोबत आई आहे, मी तुझ्यासोबत घरी येते, रचना म्हणते. रस्त्यामध्ये एक फळांची गाडी पाहून रचना बोलते, थांब, मी आईसाठी काही फळं घेऊन येते, तिची तब्येत ठीक नाही ना. हे पाहून उत्तमला खूप आनंद होतो. जशी रचना घरी येते सरळ शकुंतलाताईंच्या खोलीत जाते. शकुंतलाताई नातवाला त्यांच्याजवळ झोपवून त्याला गोष्ट सांगत होत्या, त्याच्या डोक्यावरून हात फिरवत होत्या. हे सर्व पाहून रचनाच्या डोळ्यात अश्रू आले. अगदीच प्रेमाने रचना बोलू लागते, आई आता तुमची तब्येत कशी आहे? तुम्ही सकाळपासून काहीच खाल्लं नव्हतं, हे घ्या, तुमच्यासाठी फळं घेऊन आली आहे. आई फळं खाऊन घ्या, तुम्हाला बरं वाटेल. स्वतःच्या सासूचा हात पकडून सासूच्या डोक्याला हात लावून त्यांच्या कपाळावरून ताप पाहते. आता आई तुम्हाला ठीक वाटतंय ना? सुनबाईचं बदललेलं वागणं पाहून शकुंतलाताई अगदीच आश्चर्यचकित होतात. त्या मुलाकडे अगदीच आश्चर्याने पाहतात. तेव्हा मुलगा हसत बोलू लागतो, आई आजपासून तुला तुझ्या सुनेचं हेच रूप पाहायला मिळेल आणि आता तू माझ्या जवळच राहशील. आता मी तुला कुठेही जाऊ देणार नाही, तू माझ्यासोबत इथे शहरात राहशील. तू आल्यामुळे मला किती आराम मिळतोय पाहिलं नाहीस का? तू आल्यामुळे आम्ही दोघेही आरामात बाहेर जाऊ शकतो आणि आरूला पूर्ण दिवस तुझ्याजवळ सोडून गेलो. किती प्रेमाने तू आरूला तुझ्याजवळ सांभाळून ठेवलं आहेस. स्वतःच्या वागण्याचा रचना विचार करत होती आणि सासूबाईंकडून हात जोडून माफी मागत होती. शकुंतलाताई सुनबाईचं बदललेलं वागणं पाहून खूपच खुश होतात. शकुंतलाताई आनंदाने सुनबाईला माफ करतात. मुलाला विचारतात, सुनबाईला असं कोणतं औषध पाजलं आहेस ज्यामुळे तिचं मन अगदीच बदललं आहे? का आई, तुला सुनबाईचं हे बदललेलं रूप आवडलं नाही का? अरे नाही, मला तर नेहमी असंच वाटत होतं की माझी सुनबाई इतकी समजूतदार हवी, अजून मला काय पाहिजे? बस मग आता असं समज की आज मी तिला तिचा आरसा दाखवला आहे, ज्यामध्ये तिला तिची कमतरता दिसली आहे. आजपासून घरामध्ये सर्व काही ठीक राहील. आता सर्व लोक घरामध्ये खूप चांगल्या पद्धतीने राहू लागतात. रचना देखील आता स्वतःच्या सासूची खूप व्यवस्थित काळजी घेते. सुनबाई आणि मुलगा देखील एकमेकांसोबत अगदी गुण्यागोविंदाने राहतात. मित्रांनो, घरातला मुलगा होणं ही काही सोपी गोष्ट नाही, कारण की लग्नानंतर त्याला प्रत्येक गोष्ट अगदी मोजून मापून करावी लागते, मोजून मापून बोलावं लागतं, जेणेकरून आई नाराज होऊ नये किंवा बायको नाराज होऊ नये. आणि जर मुलाने ठरवलं तर घरातील वातावरण अगदी व्यवस्थित ठेवू शकतो. मुलाला देखील हा समजूतदारपणा दाखवायला पाहिजे की त्याने कधीही कोणा एकाची बाजू घेऊ नये. आईकडे जास्त झुकायला नको आणि नाही जास्त बायकोकडे. त्याला दोघांचंही बोलणं ऐकून घ्यायला पाहिजे आणि समतोल राखून चालायला पाहिजे. यामुळेच घरामध्ये दोघीही आई आणि बायको खुश राहतात. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशा छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.